नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात मुसळधार तर काही भागात मध्यम तर काही भागात हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर बंगालच्या उपसागरातील तीव्र वादळ हे भारताच्या पूर्व किनारपट्टीला धडकले असून भारताचा पूर्व परिसर आणि महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाड्यातील काही परिसर या भागामध्ये या वादळाने भाग व्यापला आहे. त्यामुळे साहजिकच आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक, गोवा आणि आसपासच्या भागात मध्यम हलका पाऊस राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यातही ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम हलका मध्यम पाऊस राहील. भुवनेश्वर, जगदलपूरलाही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. कांतामल, राऊरकेला तसेच कोरबा, रायपूर इकडे तुफान पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तर जोरदार पावसाचा अंदाजा गडचिरोली जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या दरम्यान कापसी, पंखचनूर या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोटले जोरदार पावसाचा अंदाज आहे. धोनरा, मुरमगाव, नाटीचौक, अरमोरी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मालवेरा, कुरखेडा, बलटोला, मार्कसा, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर आणि देसिंग, दिगोरी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दिगोरी, किमटी, मेदा, तुलमाल, वलनी, सिंदेवाही, राजुळी मध्यम पावसाचा अंदाज गडचिरोली जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या दरम्यान राहील. आणि भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रानी, भंडारा हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्यात तुमसर, तुरा, सांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तर भंडारा जिल्ह्यात मौदा, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी, मंगरुळी, गोबरवाही हे मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमलेश्वरला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान कुगस रोड, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरगवकी, चिमूर, ब्रह्मपुरी या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस चंद्रपूर जिल्ह्यात राहील आणि वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, राळेगाव, दुर्गपिंपरी, देवळी, कोल्हापूरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. वर्धा, तुळजापूर, बारबडी, जामणी, बुरीकोकाटे, अरबी, वडोणा, लाडगड मध्यम पावसाचा अंदाजा वर्धा जिल्ह्यात या भागात बघायला मिळणार आहे. तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, मोर्शीलाही मध्यम पावसाचा अंदाजा अमरावती जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. आसेगाव, नांदगाव, मोजारी, अमरावती अमरावती जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. अंजनगाव, सोजीलाही मध्यम हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, पलसी तसेच मासराखेड, अंदुर्णा, पातोडा मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. खामगाव, शेवगाव, अकोला, बोरगाव, मंजुलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे नांदुर्णा, दिघी, अडल बुद्रुक, दासराखेड, मलकापूर, पिंपरी गवली, मोटाला, बाबरगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरडा, बुलढाणा, केलवड, चिखलीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. खुदनापूर, घाटबोरी, डोंगाव, मेहकर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिमला हलका राहील. मालेगाव, परतूर, महसूललाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. मंगळूरपीर, कर्जना, खेडा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बिबीलाही हलका पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, औंध, हिंगोली, कळमनुरीला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नांदेड वगाला या जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. लातूर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. धाराशिवमध्ये तुळजापूर, धाराशिव, वरबंग, पाणेगाव, वार्शीलाई मध्यम हलका पाऊस राहील आणि कळंब, मासा, तारखेत, भुमलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. बीडच्याही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. तर जालना जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये ईश्वरनगर, काचूड पाचूड, तानवाडी, पानवाडी, जालना, गुलपांगरी, बदनापूर, देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिणेकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. भनास, नेवासा, श्रीरामपूर आणि गंगापूर, वैजापूर, लिंबेजळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी पिंपरी, एलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बडगाव, पचरा, पाहूर, जामनेर, भोवडलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जानोरी, पाली स्टेशनलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर मुसळधार पावसाचा अंदाज धरणगाव, एरंडोल आणि चोपडा, ओवाड, आडगाव, हिरपुरा, जालोरलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. धुळे जिल्ह्याकडे जापोरे, घोडी, इसाले, सतरसेन, भालवाडी, वाडबिके, सांगवी, सुले मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. आणि धुळे जिल्ह्याकडे कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरूड मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच शहादा, असोल, मालगाव, बरोळा, भालाने इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तलोडा, अक्कलकुवा, शहादालाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार, सुत्राणे, अंचाले, देवी दुसाने, टिटाणे, पानेगाव, अंमली, कोकसाने, नंदुरबार जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नाशिक, निफाड, सिन्नर आणि तिरडे डोबरे हलका पाऊस राहील. घाटमाथ्याकडे इगतपुरी, मुनगाव, वाडीवरे, सम्राटगुंडा हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पालघर, मुंबई, ठाणे, पुणे, अहिल्यानगरचा बराचसा परिसर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या भागात आणि पुणे जिल्ह्याकडे देखील बघायला मिळणार आहे.
तर कोकण विभागाकडे पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा सायंकाळच्या दरम्यान पंढरपूर, इचलगाव, अकलूज, माळशिरस, वांगी, केरळ, इंदापूर, खोंडे सेल्सिअस या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली, सोलापूरच्या काही भागात ढगाळ स्थिती राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडलाही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा सायंकाळच्या दरम्यान राहील. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागात राहील? तर कोकण विभागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक मध्यम हलका पाऊस राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगलीला ढगाळ स्थिती राहील आणि बीड, लातूर, अहिल्यानगर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज ठिकठिकाणी राहील. जळगाव, धुळे आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यातही ठिकठिकाणी हलका पाऊस राहील. अकोला, बुलढाणा, अमरावतीलाही हलका मध्यम राहील. चंद्रपूर आणि यवतमाळला ढगाळ स्थिती राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्रात कोणत्या विभागात जास्त राहील? तर विदर्भात पावसाचा अंदाज नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात तुफान पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागात राहील? तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज नागपूर, चंद्रपूर, अकोला आणि यवतमाळ, वर्धा या भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.